शेतकऱ्यांनी जे आम्ही अधिकारी शेतकऱ्याच्या बांधावरी जो कार्यक्रम घेतला आणि त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी पीक कर्ज आणि खताच्या बाबतीमध्ये समस्या उपस्थित केली होती. त्यामध्ये आम्ही बँकेच्या माध्यमातून अनेक बैठका घेतल्या. ग्रामस्तरावर आम्ही कर्ज वाटपाचे मेळावे घेतले. त्याच्यामध्ये जवळजवळ 101 कोटीचं कर्ज वाटप झालं. खताच्या बाबतीमध्ये तक्रारी येत आहेत. आम्ही 3 रेक आम्ही नव्यानं मागणी केलेली होती, त्या पण आता आम्हाला प्राप्त झालेल्या आहेत आणि खत पुरवठा झालेला आहे, परंतु काही ठिकाणी बाजारामध्ये खत उपलब्ध असताना सुद्धा खत नाही आहे असे काही व्यापारी सांगत असल्याचं आम्हाला निदर्शनास आलेलं आहे. मी कृषी विभागाला सूचना दिलेल्या आहे, जर खत पुरवठा असेल, खताचा साठा असेल आणि काही वेगळ्या उद्देशाने जर शेतकऱ्यांना खत दिलं जात नसेल तर त्या दुकानदारावर कडक कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि आम्ही कृषी विभाग, महसूल विभाग, पंचायत विभागाचे सर्व अधिकारी यासाठी उद्यापासून फील्डवर आम्ही फिरवतो आहोत. प्रत्येक दुकानाची तपासणी करणे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सहज सुलभतेनं खत उपलब्ध करून देण्याची मोहीम आम्ही उद्यापासून सुरू करतो.
काही दुकानदारांनी पैसे भरलेले आहे, परंतु त्यांना अद्यापही खत मिळत नाही.
काही म्हणजे मागणी जी आहे त्या मागणीच्या तुलनेमध्ये पुरवठा कमी झालेला होता, म्हणूनच आम्ही आग्रह करून वेगळ्या 3 रॅक बोलवलेले आहेत आणि ते आता मागणी आणि पुरवठा ह्याचं जे काही गणित आहे ते जुळून येईल आणि काही अडचण येणार नाही.
महाराष्ट्र समाचार न्यूज.